बघा इकडे लक्ष द्या सगळ्यांनी. आज आपण काय बघणार आहोत? चलाचा लोप. पण ही कशी समीकरण आहेत रे? नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर किती आहे? चारशे नव्याण्णव, समीकरण नंबर एक. आणि सेकंड आहे ते एकशे एक एक्स प्लस नव्याण्णव वाय बरोबर किती आहे? पाचशे एक, समीकरण नंबर दोन. आता इथे बघा सगळ्यांनी, नव्याण्णव नव्याण्णव आले की नाही समीकरणात? आणि इथं काय आलं? एकशे एक आणि एकशे एक. अशा प्रकारची जेव्हा समीकरणं असतात तेव्हा काय करायचं? सगळ्यात पहिले समीकरण एक आणि दोन यांची काय करायची? बेरीज. आणि नंतर काय करायची? समीकरण एक आणि दोन यांची काय करायची?
वजाबाकी.
वजाबाकी. मग बघा समीकरण एक आणि दोन यांची आपण काय करू आता? बेरीज करू असं लिहायचं आणि नंतर समीकरण एक दोन लिहून घ्यायचे. नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव, एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक. आता नव्याण्णव आणि एकशे एक किती झाले रे?
दोनशे.
दोनशे एक्स प्लस एकशे एक वाय प्लस नव्याण्णव वाय किती झाले?
दोनशे.
दोनशे वाय. आणि चारशे नव्याण्णव प्लस पाचशे एक किती झाले?
हजार.
एक हजार झाले. आता काय करायचं रे? समीकरण समीकरणाच्या दोन्ही बाजूंना कितीने भागायचं?
दोनशे.
दोनशेनी भागायचं. आता समीकरणाच्या दोन्ही बाजूंना दोनशेनी भागल्यानंतर दोनशे ला दोनशेचा भाग जातो, जातो की नाही? म्हणजे इथं काय येणार रे? एक. इथं पण काय येणार? एक. आणि इथं किती येणार आपलं? फक्त पाच येणार. मग आपल्याला एक नवीन समीकरण मिळतं, ते म्हणजे एक्स, इथं काय शिल्लक राहतोय? फक्त एक्स.
एक.
इथे काय राहतोय?
वाय.
वाय. म्हणजे आपल्याला जे तिसरं समीकरण मिळतं ते काय आहे? एक्स अधिक वाय बरोबर पाच. हे समीकरण नंबर तीन, बरोबर.
तीन.
समीकरणाच्या दोन्ही समीकरणांची बेरीज केल्यानंतर आपल्याला एक समीकरण मिळतं, ते कोणतं आहे? समीकरण नंबर तीन आहे.
तीन.
पुढे बघा समीकरण एक आणि दोन यांची काय करायची आपल्याला आता? वजाबाकी करायची, बरोबर. आता समीकरण एक आणि दोन लिहून घ्यायचं आणि त्यांची वजाबाकी करताना मी नेहमीच सांगते, खालची चिन्ह काय होतात रे?
बदल.
बदलतात. खालची चिन्ह बदलतात. आता नव्याण्णव मधून एकशे एक गेले, किती राहिले रे?
दोन.
जातात का? नाही जात. एकशे एक मधून किती जातात? नव्याण्णव. मग एकशे एक मधून नव्याण्णव गेले, किती राहिले? दोन. पण एकशे एक हे मोठा आहे का छोटा आहे रे नव्याण्णव पेक्षा? मोठा आहे. मग एकशे एक चं चिन्ह कोणतं आहे? वजा. म्हणून इथं किती झालं? वजा दोन एक्स. आणि मुलं चुकतात कुठं? इथंच चुकतात. आणि तुम्ही पण काल टेस्ट मध्ये इथं चुकलेलं आहे, हो की नाही? मग वजा दोन एक्स अधिक इथं बघा एकशे एक मधून नव्याण्णव गेले, पण इथं वजा द्यायचं का रे? नाही, कारण एकशे एक ला चिन्ह कोणतं आहे? अधिक आहे. म्हणून एकशे एक वजा नव्याण्णव बरोबर प्लस दोन.
बघा आता नव्याण्णव एक्स मधून एकशे एक घालवले किती आले? वजा दोन एक्स. प्लस इथं काय केलं रे? एकशे एक वाय मधून नव्याण्णव वाय घालवले किती आले? अधिक दोन वाय. आणि चारशे नव्याण्णव मधून पाचशे एक गेल्यानंतर किती आलेत रे? वजा दोन. आता इथं पण वजा दोन आहे आणि इथं पण वजा दोन आहे. मग आता समीकरणाच्या दोन्ही बाजूंना कितीने भागायचे रे? आता वजा दोन नी भागायचे. बघा समीकरणाच्या दोन्ही बाजूंना कितीने भागायचे आपण? वजा दोन नी भागायचं. मग याला वजा दोन नी भागल्यानंतर हे जाईल, याला वजा दोन नी भागल्यानंतर इथं काय रे शिल्लक राहणार आहे आपला? वजा वाय शिल्लक राहणार आहे, बरोबर. आणि याला वजा दोन नी भागल्यानंतर इथं फक्त आपला एक शिल्लक राहणार आहे. मग आपल्याला समीकरण काय मिळाले? एक्स वजा वाय बरोबर एक. हे समीकरण नंबर किती मिळालं आपल्याला? चार मिळालं. मग हे तीन जे मिळालेलं समीकरण आहे ते कोणतं आहे? एक्स अधिक वाय बरोबर पाच. आणि जे चौथं मिळालेलं आहे ते कोणतं आहे? एक्स वजा वाय बरोबर एक. आता इथं अधिक आहे आणि इथं वजा आहे. आणि हे समीकरण नंबर किती आहे आपलं? चार. आता समीकरण तीन आणि चार यांची काय करायची आपल्याला? बेरीज. तिसरं आणि चौथं लिहून घ्यायचं, यांची आपल्याला काय करायचे? बेरीज. आता हे अधिक वाय आणि हे वजा वाय, म्हणजे वाय ला वाय काय होतात रे? जातात. आणि एक्स अधिक एक्स किती आले? दोन एक्स. पाच अधिक एक किती आले? सहा. इकडचे दोन गुणिले तिकडे गेल्यानंतर काय होतात? भागिले जातात. बे एके बे आणि बे त्रिक सहा, म्हणजेच एक्स बरोबर किती आलं आपलं? तीन आलं. समजलं कसं आलं एक्स बरोबर तीन? आता एक्स ची किंमत आपल्याला समीकरण किती मध्ये ठेवायची रे? तीन मध्ये ठेवायचे. एक्स ची किंमत आपल्याला समीकरण तीन मध्ये ठेवायची. समीकरण नंबर तीन कोणता आहे? एक्स अधिक वाय बरोबर पाच. हे समीकरण नंबर तीन. आता इथं तीन ची किंमत ठेवल्यानंतर तीन अधिक वाय बरोबर पाच, हे इकडचे अधिक तीन इकडे गेल्यानंतर काय झाले? वजा तीन झाले. मग वाय बरोबर किती आलं आपलं? वजा सॉरी वाय बरोबर किती आलं? दोन आलं. मग समीकरणाची उकल एक्स वाय बरोबर किती आली? तीन आणि दोन. आता हे लिहिताना नेहमी सगळ्यात कधी कधी काय मिस्टेक होते बघा, कधी कधी आपला वाय पहिला निघतो, वाय पहिला निघतो आणि नंतर एक्स ची किंमत निघते. त्यावेळेस समीकरणाची उकल लिहिताना आपल्याला एक्स पहिला आणि नंतर वाय लिहायचं असतं. म्हणजे एक्स वाय लिहिलं की पुढे एक्स चीच किंमत पाहिजे आणि त्याच्यानंतर पुढेच वाय ची किंमत पाहिजे. समजतील ना आता या प्रकारचे सर्व एक्झाम्पल? चालेल.